आणि चांगुणाची. अवंतिका नगरीमध्ये श्रीयाळ नावाचा राजा होता. त्याची पत्नी चांगुणा. दोघंही खूप सात्विक होती. आलेल्या अतिथांना अन्न द्यावे, भगवंताचं नामस्मरण करावं, अतिशय सात्विक दोघ जण होते. आणि या श्रीयाळानं थोडंच राज्य केलं, अगदी आऊट घटकेचं राज्य केलं, पण त्यानं समाज सुधारणा, मंदिरं बांधली, सगळं लोकांच्यासाठीच तो खूप झटला. त्यांना एक मुलगा होता, चिलिया त्याचं नाव. तर अहोरात्र ते भगवंताचं नामस्मरण करायचे, आल्या अतिथां दान दानधर्म करायचे, जे मागतील ते त्यांना द्यायचे. राजा होता पण खूप धार्मिक, दानधर्मी असा राजा होता. आणि आऊटघटकेचं त्यांना राज्य केलं, पण तो लोकांच्या लोकांच्या मनाला तो राजा फार भावला. आणि जेव्हा तो राजा गेला त्यावेळेला लोक अतिशय दुःखी झाली. आणि त्याच्यावर गाणं सुद्धा आहे की एकी गवरी बाई एवढं जीवनी जाई, आता काय जीवबाई श्रीयाळ माझा पाण्यात जाई. शीतला सप्तमी म्हणून असते. आता ही नागपंचमी झाली की षष्टी आणि सप्तमी. शीतला सप्तमीला पाण्यामध्ये एका पानावरती दही भात आणि सव्वा रुपया दक्षिणा हे वाण जलदेवतेला अर्पण करायचं आहे. त्यामुळं काय होतं की पाण्यापासून आपल्या मुलांचं, आपलं स्वतःचं संरक्षण होतं. आमच्याकडं बघा शिरळोबा म्हणायचे त्याला. तो असं पाटावरती तयार करून आणून मानाच्या घरात, आता आमच्या अंजनीला आमचं देशमुखांचं एक मानाचं घर होतं, तर आमच्या घरी, पाटलाच्या वाड्यात, एक महाजन वाड्यात, असे एक चार पाच ठिकाणी शिरळोबा आणायचे. आमच्या घरी तर चांदव्यातनं म्हणजे छत्र म्हणायचं त्याला, छत्र चामरं पुढं शिंग वाजवत असं मुली खेळायच्या, पोत्यानं लाह्या भाजायच्या झल्लारच्या आणि त्या मुलींना लाह्या द्यायच्या, गाणी म्हणत ते शिरळोबा न्यायचा. मग शिरळोबा विसर्जन केला की मग मुली लाह्या घेऊन घरी जायच्या, खूप गाणी सुंदर म्हणायच्या श्रीयाळावर. तर असं हे शीतला सप्तमीच्या. आणि त्या दिवशी एका ब्राह्मणाला पण दूध, लाह्या, आणखीन सव्वा रुपया काय आपल्या यथाशक्ती दक्षिणा द्यायची, पानसुपारीचा विडा द्यायचा. असं हे शीतला सप्तमीचं वाण केल्यामुळं पाण्यापासून आपलं संरक्षण होतं, जलदेवता आपल्यावर प्रसन्न होते.